आज आहे माझ्या भाचीचा वाढदिवस, तर आज बनवणार आहे अवनी त्याच्यासाठी केक. तर हा केक बनवते इकडे.
आपला केक रेडी झाला आहे, तो डब्यातून काढून घेऊया. डब्यात दोन लेअर.
आपण इकडे केकचे तीन लेअर बनवून घेतले. हे पाहू शकता, इकडे तीन लेअर कट करून घेतले. तर आता केकवर आपण साखरेचं पाणी टाकून घेऊया. तर आपण आता इकडे क्रीम लावून घेतो. ही क्रीम पण तयार केली आहे, ही क्रीम पण लावून घेतो आता आपण वरती केक केकवर. तर आज आपण बनवणार आहे हा इकडे चॉकलेटचा केक. तर इकडे घेतलेला आपण चॉकलेटचा क्रश. इकडे चॉकलेटचा क्रश लावून झालेला आहे. आता आपण इकडे दुसरी लेअर लावून घेऊया. इकडे तीन लेअर लावून घेतलेले आहेत आपण. आता आपण साईडून सर्वीकडून क्रीम लावून घेऊया ही. तर आपल्या सर्व क्रीम लावून झालेले आहे आता. तर आता वरती चॉकलेटचा क्रश टाकून घेणार आहे आपण आणि डिझाईन करून घेणार आहे. इकडे इकडे वरती पण नाव टाकून घेतलं आहे जागो करून.
केक आपला आता रेडी झाला आहे, बघू शकता.
तर आपला इकडे केक तयार होऊन आता आपण पॅकिंग करणार आहे याला. आपला पॅक झालेला आहे आता. फायनली आपली पॅकिंग झालेली आहे. माझ्या भाचीचा बड्डे आहे, तर आज हा केक घेऊन जात आहे आम्ही. चला तर मग जाऊया आपण. तर आम्ही आता आलेलो आहे विरार येथे मनवेलपाडा पूनम निवास चालमध्ये आलेलो आहे. माझ्या बहिणीचं माझं घर आहे इथे पूनम निवासमध्ये. तिथे आम्ही आता जात आहे. अवनी पुढे जात आहे.
हा तू.
बुधवारी जाईन मी दुपारी बुधवारी.
तर आम्ही आता घरी पोचलेलो आहे, माझ्या बहिणीच्या घरी. तर इकडे बड्डे गर्ल बघा काय करते हा इकडे.
हे घे, बाबांना फोन कर.
हे इकडे प्लेट भरायचं काम चालू आहे अवनी, भाऊजी आणि सूरजचं.
चला चालू.
हे पाच पोरं माझे. किती? हे पाच. कसले हो त्यांचे? एक एक इकडे आहे, माझ्या इकडे आहे मेले.
पैसो कशा
म्हणजे ठेव होते त्या
पैसो
फोन बंद कर.
बंद कर. कमी का
कोणाचा बड्डे कोणा त्याचो की त्याचो?
बर्थडे ह्याचो.
मग ह्याचा कसा लावता? अरे तीन तीन बड्डे, मग दोनच केक कसे? उद्या की ऍडव्हान्स.
माझा बर्थडे केला नाही लोकांनी. आज बर्थडे केला ते हॉस्पिटलला. थोडं तांदूळ पण टाका ना याच्यामध्ये चमच्यात, ते बरोबर नंतर बघूया.
चमच्यानच भरव.
खाल्लं.
आणि तू थंडी कशी लागली? ह्याच थंडी कशी लागली? तू आज जोडी नाही लागली बरोबर.
हा.
थंडीचा स्वेटर बिटर घालून.
सकाळ सकाळ असलं गेलो.
आत्ता गेले होते बाहेर,
हा
काय काय आलं?
बाराबारी करू त्या घोरा याला कुठेतरी केला तर.
कुठं खाली काय आलं?
जावा काय तर त्याला घेऊन टाका.
तुमचं काय फिल्डर केलं काय नाही झालाय. मी सगळ्यांनी समजवलं.
हा
आमच्या ते एक दोघं आहेत ना, त्यांना खेळता येत नाही, पण त्यांना पहिली बॅटिंग पाहिजे अशी परिस्थिती.
अरे आम्ही सचिन गावकर समजवलं.
कोण कोणतं ते वाडीतलं?
बॉलर होतो किपर आमच्या इकडे वार्ता झाला.
हे कोण आहे?
आमची पण लाईव्ह आहे वार्ता.
ते ते आता
तू टाकतो व्हिडिओ थांब.
किपर काय करायचा? अरे किपर काय करायचा?
किती बरं
किपरने दोनदा आहे ना बॉलिंग टाकला आणि बॉलिंग खेळताना पण तीन डॉट बॉल केला. अरे सिंगल दे ना, तो आम्ही तर खेळणारा बॅट्समनच आहे ना. मग येड सवा तू काय एवढा मोठा बॅट्समन
काय ह्या महाकाली येड.
असं हा पण व्हिडिओ आहे.
त्याच्यापेक्षा आम्ही
काय का तू काय असं
इकडे बघा, इकडे बघा. देव काका बाबा लाय करतो मामा.
अरे इकडे बघा इकडे.
डॉट खेळायचा, एक बॉल सिक्स
त्याला दे ना तू. ऐक, तुला नाही जमत तर त्याला दे. आम्ही काय म्हणतो, तुला जमत त्याला दे, तो खेळ.
आता पुढे कोण आहे?
आता काय झालं, संपलं.
दादा
ते माती आहे, आता असंच आहे.
राणे असं कोंडवाला पण तसंच बोललं, गिरबाचे पोरं तसंच बोललं.
तू काय काय ना करायचं, ओवाला टाकून दे.
हे सगळे नवीन पोर आलं ना वाट लावलं. ते पण हरलं. ते फक्त तीन जणांसाठी हरलं.
आमचे पहिले होते ना, त्यांची ताकद नव्हती.
हे हिला लावाय सांग.
तीन ह्याच्यात हरलं तर ह्या कोण
बघत काय बघत काय आणि बघत काय
ह्याला लाव वरती वरती कुठं तू येडी असं लाव लाव पहिलं असं ना बाबा बरोबर लाव बरोबर लाव.
मी असं कसं आहे कोणता
मावरे बाजार नुसतं.
वर पर्यंत लावा, वर जाऊन द्या.
झाला आता या सर्वांच्या याच्यावरती थोडे हे टाक, अच्छा फिरव.
ह्याच्यावर अक्षर टाक.
एक तर आहेच ना प्रेम तुझ्यावर.
हा
हा थांब, दाबू नको.
हा हे नाही केलं बघ.
हा
हा, अरे इकडे बघ.
त्या टायमिंगला पण दादरला होता ना, आम्ही बॉन्ड टाकलं तर मी बोललो बघ इकडे कॅच येते, कॅचच घ्यायची नाही मी असे करायची.
हा झालं झालं. हा
जत्रा यातले एकाला पण नॉलेज नाही ना.
बाजूला पण आहे.
मी मला सांगून सांगून ना कंटालो सगळं असं. मी बोलत असं म्हणजे कसं माहितीये, त्यांनी म्हटलं पट्टा पण राणी कसं करीना ना तर
हे आता कोण आहे पुढं?
काय काय तो
चल जा लवकर.
आम्ही पण भरलेले आम्ही
इकडं नाही, इकडं नाही.
दहा हजार
हा जाऊन दे.
बस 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 चला चला ए लाव बस लाव
साडेनऊ साडेनऊ
बत्त्या लावा, मेणबत्ती लावा.
चल बस लाव चल.
वाडीचं सात हजारनी काहीतरी होतं पहिला आणि तो माया होता म्हणजे जाणकार
हा
हा अजून लाव सर्वांना.
सुरी घे, सुरी घे.
दीपक बिपक नव्हता, दर्पे बिर्पे नाही
हा बघा किती प्रेम आहे.
इकडे राहा.
कोणच नाही, कोणच नाही,
नाही का? नाही.
जा ए जानू इकडे राहा.
कोणच नाही. बंडू फक्त होता.
हा
मी तुला लावतो, आम्ही तुला लावतो.
अरे किती वेळ लावतो, लाव फटाफट.
हे बाबा काय तर लावा आणि
वाजलं किती वेळ
हा जरा
एकदा मोकळा करा, कापा त्यांना आणि पाठवा.
नाही
प्रेम बघतो किती आहे तो. बघ हे बघ, हे बघ किती आलं,
हे लागेल ना परत.
आ.
हे बघ.
काय लागतो
हा लोकांना प्रेम आहे बघ लागेल दुसरं
मग. आणि बड्डे कोणाचा खरं?
हे बघ, याला एकच लागलं, हे बघ.
हो लाग्या.
हे बघ, काय नाही
पप्पा इकडे आहेत. पप्पा पप्पा इकडे जावा.
कोण पप्पा?
काय नाही, नाही.
पप्पा थंडी लागली आहे.
काय?
तू सांगितलंस ना
हे काय नाही.
स्वेटर कशा घालू?
असं कसं घाला?
नाही नाही बरोबर आहे.
टी शर्ट घालायचे सर.
मी बोलली का लगेच घालणार. सकाळी तो पॅन्ट हाफ पॅन्ट काढून फुल पॅन्ट घालतो आणि इस्त्री करून.
उठवला मी उठवला मी. चल चला
चला काप कर चल.
आता
थांबा थांबा, पप्पा येत आहेत.
थांबा ना, पप्पा येऊ दे.
पप्पा येत आहेत, पप्पा पप्पा येत आहेत.
जाकीट
हो बाप्पा,
काय जॅकेट काय करायचं? राहून दे, थंडी तर लागताय, जाऊन दे असेच. अहो जावा पुढे राहा.
पप्पांना आज मस्त सजव घाला पाहिजे माहित आहे का?
हा मग हा
वाढ लागला वाढ रे.
घालून
जगदंबा चला
चला
ऍक्शन पाहिजे त्याची.
या.
चला ओके चला चला
हा ओके ओके.
आता का की बोर्ड चालू
झालंच तर घरी पाठवा.
हा जाऊन दे, जाऊन दे.
जय ओके चला चला चल का
हा ओके ओके.
मला बोलत होतो की मी इतकी
काप काप.
हॅपी.
अरे त्याच्याकडे त्या घरात पण
ए पप्पाला भरव. ए जागो, पप्पाला भरव.
ते जात ए गावी जात काय कसे आहे?
हे सर्व खा काढला
हा काढला.
आय आता मे मध्ये उद्या तो पण माणूस जगताय की मारताय.
ए ए काकाला काढ बघ.
मेची चाल करताय.
हा
विजय शिंदे मेला बघितलं ए ए बारक्या
झाला. खाले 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 खाले
बारक्या विजय शिंदे मेला बघितलं.
का
विजय शिंदे
कुठं?
नाला
अरे हे तर लहान होतं रे, त्याला बघत नसेल.
बघितलं तुझ्या घराच्या सामने कर.
नाही खाणार तो.
तू का नाही तो कापायचा.
कापला तो काय कापला कापला तो
थांबा.
कुठे जाऊन ये.
हे बोरसा पातालीला घेऊन ये जरा केक कापत
बरोबर हे काय त्याला उठा राहायला लावा.
अरे
कोण आहे?
एक सिंगल काढत नाही बोल.
लावायचं नाही.
नमस्कार मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि आतासाठी बाय बाय.